आणि आताची एक महत्त्वाची मात्र दुःखद बातमी, ज्येष्ठ समाजसेवक baba आढाव यांचं निधन झालंय. पुन्हा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते, तिथंच त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी baba आढाव यांचं निधन झालंय. काही दिवसांपासून त्यांच्यावर पुणा रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. अखेर पुणा रुग्णालयातच उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती? रेवती, पुणा रुग्णालयात baba आढाव यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. पुणा रुग्णालयातच अखेरपर्यंत त्यांनी सामाजिक कार्यात स्वतःला सक्रिय ठेवलं होतं. मात्र काही दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, काय अधिक माहिती?
हेमाली, baba आढाव जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचं निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील पुना हॉस्पिटल येथे त्यांच्यावरती उपचार सुरू होता. मात्र काही काही कारणास्तव त्यांना त्यांची तब्येत खालावली होती म्हणून त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं होतं. पण जवळपास दहा दिवसांनंतर त्यांचं निधन झालेलं आहे. दोन दिवसापूर्वी शरद पवार देखील त्यांना भेट भेटून गेलेले होते, त्यांच्या नातेवाईकांना देखील भेटून गेलेले होते. काहीच वेळात इथे त्यांचे नातेवाईक येतील आणि त्यांच्या अंत्यसंस्काराचं कसं असणार आहे, बाकीचे सगळे नेते कधी येणार आहे हे थोड्याच वेळात अपडेट करेल. पण पुना हॉस्पिटलला त्यांनी अखेरचा श्वास वयाच्या नव्वदाव्या वर्षी घेतलेला आहे. हेमाली
नक्की साधारणपणे त्यांना कधी ॲडमिट करण्यात आलं होतं याबद्दल काय माहिती?
हेमाली जवळपास दहा दिवस अगोदर त्यांना पुना हॉस्पिटलला ऍडमिट करण्यात आलेलं होतं. त्यांची तब्येत खालावली होती आणि त्यांच्यावरती तिथे उपचार सुरू होते. वैद्य नावाचे जे डॉक्टर आहेत ते त्यांचा उपचार उपचार करत होते. मात्र आज त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे आणि पुना हॉस्पिटल येथे नव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. हेमाली,
हम्म हम्म रेवती, अशाच संपर्कात राहा. पुन्हा रुग्णालयात ज्येष्ठ baba समाजसेवक baba आढाव यांचं निधन झालेलं आहे. दहा दिवसांपासून त्यांच्यावर इथं उपचार सुरू होते. मात्र पुन्हा रुग्णालयात वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. हमाल, रिक्षाचालक, बांधकाम मजूर यांचं संघटन करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा मिळवून देण्याचं मोठं कार्य त्यांनी केलं होतं. अगदी अखेरपर्यंत ते अनेक सामाजिक चळवळींमध्ये नेतृत्व करताना पाहायला मिळाले होते. रेवती, त्यांनी अगदी अलीकडेच काही चळवळींमध्ये सुद्धा नेतृत्व केलं होतं, त्याविषयी काय माहिती?
नक्कीच हेमाली, काही दिवसांपूर्वी त्यांनी पुणे रेल्वे स्थानकाच्या इथे जे पूर आलेला होता मराठवाड्याच्या इथे, तिकड तिकडच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, तिकडच्या शेतकऱ्यांना योग्य ती मदत सरकारकडनं मिळावी म्हणून त्यांनी आवाज उठवला होता. तिथे आंदोलन केलं होतं. अनेक लोक तिथे आलेले होते आणि त्यांनी स्वतः सगळं मदत जमवून ती शेतकऱ्यांना पाठवलेली होती. त्यासोबतच अनेक असे जे कार्य आहेत ते त्यांनी सातत्याने पुण्यातून केलेले आहेत. तुम्ही म्हटला तसं हमाल असू दे किंवा शेतकरी असू दे, त्यांच्यासाठी सातत्याने ते आवाज उठवत होते. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते त्यांनी आज पुना हॉस्पिटल येथे अखेरचा श्वास घेतलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावरती पुना हॉस्पिटलला पुना हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. हेमाली,
हम्म. नक्कीच बाबा आढाव यांनी शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक चळवळींना पाठिंबा दिला होता. अलीकडे शेतकरी आंदोलनं जी झाली होती त्यातही बाबा आढाव अगदी हिरिरीनं पुढे पाहायला मिळाले होते राज्यातून विशेषतः, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच हेमाली, जसं मी म्हटलं की अगदीच नुकतंच जे झालेलं होतं मराठवाड्यामध्ये, त्या त्या मराठवाड्यामध्ये जो पूर आलेला होता त्या त्या तिकडच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली किंवा तिकडच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी आवाज उठवला होता. मोठी रक्कम देखील जमावून त्यांनी ती पाठवलेली होती इकडनं. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये देखील एक दुःखाचं वातावरण आहे, कारण त्यांच्यासाठी जो आवाज उठवणारा एक मोठा माणूस आहे तो आज हरपलेला आहे. पुना हॉस्पिटल येथे त्यांनी अखेरचा श्वास हा घेतलेला आहे. अनेक, जसं मी म्हटलं की अनेक आंदोलनं त्यांनी यासाठी केलेले होते. मध्ये फुलेवाड्यामध्ये देखील त्यांनी एक मोठं आंदोलन केलेलं होतं, जिकडे सगळं फुलेवाडाचं जे प्रकरण चालू होतं त्यासाठी सुद्धा त्यांनी आवाज उठवलेला होता. एकंदरीतच एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आज हरपलेला आहे. हेमाली.
नक्कीच अशा संपर्कात राहा. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं पुना रुग्णालयामध्ये निधन झाले. दहा दिवसांपूर्वीच त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते. मात्र पंच्याण्णव्या वर्षी आज अखेर त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. जातीय भेदभावाविरोधात लढण्यासाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा या क्रांतिकारी चळवळीचं नेतृत्व केलं. समाजात समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्नही केला. त्यांचा जन्म पुणे पुण्यातलाच आहे. एक जून एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांचा जन्म झाला. आयुर्वेदातील वैद्य आयुर्वेद वैद्यकशास्त्राची त्यांनी पदवी प्राप्त केली. मात्र सा आपलं सारं जीवन हे कष्टकऱ्यांसाठी त्यांनी वेचलं. तसंच सत्यशोधक विचारांचे निष्ठावान अनुयायी अशीही त्यांची ओळख आहे. हमाल, रिक्षाचालक, बांधकाम मजूर तसंच शेतकरी यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी, सन्मान मिळवून देण्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य समर्पित केलं. त्यांच्या कार्याचा महत्त्वाचा टप्पा हा हमाल पंचायतीची स्थापना मानली जातो. याच माध्यमातून त्यांनी पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील हमालांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. तसंच जातीय भेदभावाविरोधात लढण्यासाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा या क्रांतिकारी चळवळीचं नेतृत्वही केलं. आजही नव्वदी पार नंतरही डॉक्टर आढाव हे कायम सामाजिक न्यायासाठी, श्रमजीवींच्या हक्कांसाठी सक्रियपणे आवाज उठवताना पाहायला मिळाले. जसं रेवतीनं दिली माहिती दिली त्याप्रमाणे अलीकडेच पूरग्रस्तांसाठी सुद्धा त्यांनी आंदोलन केलं, चळवळ केली आणि आपले रोखठोक विचार त्यांनी कायम सरकारपुढे मांडले. शेतकरी आंदोलनांना देखील त्यांनी सक्रिय पाठिंबा दिला होता. त्यामुळे सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ म्हणून त्यांच्याकडे कायम पाहिलं गेलं.
त्यांना दोन हजार सहामध्ये पुण्यभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. तर काँग्रेस नेते सतेज पाटील आपल्याबरोबर फोन लाईनवरून आहेत. सतेजजी, डॉक्टर बाबा आढाव यांचं निधन झालेलं आहे, आपली काय प्रतिक्रिया?
माझ्या वतीनं मी या ठिकाणी शोक व्यक्त करत असताना त्यांनी राज्यासाठी आणि देशामध्ये वंचितांसाठी असेल किंवा ज्येष्ठ समाजसेवक म्हणून खऱ्या अर्थानं सत्यशोधक चळवळ पुढे नेऊन जाण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे असंघटित कर्मचाऱ्यांसाठी एक आधारवड असे नेतृत्व त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी होतं. म्हणजे समाजातला जो असंघटित वर्ग आहे, म्हणजे हमालापासून रिक्षावाल्यापर्यंत, त्याला एक आधार देण्याचं काम बाबांनी केलं. त्यांच्या जाण्यामुळं एक मोठी पोकळी महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. माझ्या वतीनं त्यांना या ठिकाणी शोक व्यक्त करतो.
हं, हं. धन्यवाद सतेजजी, एन डी टी व्ही मराठीकडे ही भावना व्यक्त केल्याबद्दल. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. राहुल, बाबा आढाव हे अगदी अलीकडेपर्यंत अगदी चळवळींमध्ये पाहायला मिळाले होते, त्यामुळे सामाजिक चळवळ असो, श्रमिकांसाठीची चळवळ असो, त्याचे आधारस्तंभ म्हणून नेहमी त्यांच्याकडे पाहिलं गेलं. काय सांगाल?
बघा, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीनं त्या निवडणुका लढल्या गेल्या, खास करून पैशाचा वापर झाला असे आरोप झाले, त्याच्यावरती बाबांनी एक दिवसाचं उपोषण केलं आणि मी तेव्हा त्यांच्याशी सविस्तर अशी मुलाखती केली आणि मला असं जाणवलं की वयाच्या ह्या टप्प्यावरती सुद्धा आपला समाज कसा असावा, आदर्श पद्धतीचं जगणं काय आहे, राजकीय पक्षांनी कसं वर्तन करायला हवं, ह्याबद्दल सुस्पष्टपणे जो मनुष्य जगले ते आपल्या वर्तनातनं ते दाखवत होते.
हम्म.
तर त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत ह्या देशाच्या, ह्या राज्याच्या तळागाळातल्या लोकांबरोबरच लोकशाही समृद्ध करण्याच्या दृष्टीने आपण काय करू शकतो हा सतत चाललेला त्यांचा विचार होता. खरं म्हणजे असंघटित कामगारांचा आवाज म्हणजेच बाबा आढाव असं आपण म्हणायला पाहिजे. एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकात त्यांनी हमाल पंचायत नावाची संघटना स्थापन केली. त्यानंतर हमाल कामगारांना सामाजिक सुरक्षितता म्हणजे प्रोव्हिडंट फंड असेल, बोनस असेल, जीवन आणि आरोग्य विमा असेल, आरोग्य सुविधा, ही गोष्ट हेमाली एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकातली सांगतोय की जेव्हा कामगार चळवळी आणि मुंबईपासून ते देशभरामध्ये कामगार आणि उद्योगपती हे नातं बऱ्यापैकी ताणलं गेलेलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यांच्या ह्या प्रयत्नामुळं असंघटित कामगारांना स्थिर उत्पन्न, कर्जदार ते बनणार नाहीत अशा पद्धतीचं एक त्यांनी एक मोठं संघटन उभा केलं.
हम्म.
सामाजिक राजकीय चळवळीमध्ये त्यांचं योगदान हे तर फारच मोठं आहे.
हम्म.
एक गाव एक पानवठा ही मोहीम त्यांनी सुरू केली. मला आठवतं की जेव्हा मराठवाड्यामध्ये नामांतराची चळवळ खूप जोरात सुरू होती त्यावेळेला गावगाड्यामध्ये दलित आणि सवर्ण असा एक संघर्ष सुरू झाला होता. तर तो संघर्ष हळू हळूहळू कुठल्या दिशेला महाराष्ट्राला घेऊन जातोय अशी भीती वाटत असताना बाबा आढाव यांच्या एक गाव एक पानवठा योजना असेल किंवा नामांतर चळवळीत त्यांनी घेतलेल्या भूमिका असेल, या सगळ्यामुळं सामाजिक एकोपा कायम राहू शकला. आणि अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये निवडणुकीत लावलेल्या पैशाच्या संदर्भामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली त्याला पाठिंबा देण्यासाठी शरद पवारांपासून बरीचशी मंडळी ही त्यांना जाऊन भेटली, त्या एक दिवसाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्या आंदोलनाच्या दरम्यान अजित पवार सुद्धा त्यांची त्यांनी भेट घेतली, जरी ते सत्ताधारी होते. म्हणजे आपल्या विचाराबद्दलची सुस्पष्टता, बरं त्यांचा गौरव प्रभाव तर किती, त्यांच्या कारकिर्दीत असंख्य कामगारांनी वंचितासारखी त्यांची जी परिस्थिती होती ती सुधारली, कामगारांना अधिकार मिळाले. तर या दृष्टीनं विचार करता महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीतला एक महत्वाचा असा दिवा आज असा निमला आपण असं म्हणू.
हम्म.
दोन तीन दिवसापूर्वी त्यांना रुबी हॉल रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलं होतं. कालच त्यांची शरद पवारांनी जाऊन भेट घेतली आणि असं वाटत होतं की ह्याच्या ह्या टप्प्यावरती त्यांनी जे मोठं कार्य उभारलेलं आहे त्याला कुठेतरी विराम मिळतो की काय, आणि आज दुर्दैवाने तसं झालं. हेमंत,
हम्म, हम्म, हम्म. नक्की. तुम्ही उल्लेख केला तो एक गाव एक पाणवठा, काय खास वैशिष्ट्य होती या चळवळीतून, त्यांनी काय साध्य केलं?
काय झालं होतं की महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये दलित पॅन्थर चळवळ ज्याच्यातनं निर्माण झाली असे काही प्रसंग घडले, दलित आणि सवर्णांच्या दरम्यानचे तणाव वाढले आणि अशा वेळेला जेव्हा मागासवर्गीय समुदायाच्या मंडळींना पानवठ्यावरती येऊ दिलं जात नाही असं ह्या महाराष्ट्रात दिसायला लागलं, त्यानंतर मग सामाजिक एकोपा कसा आपल्याला राखता येईल, तर मग एक त्यांनी वेगळ्याच पद्धतीची संकल्पना मांडली आणि ती खरं तर देशपातळीवरती पण वाखाणली गेली.
हम्म, हम्म.
आणि ते म्हणजे एक गाव एक पाणवठा, तुमची कोणाचीच वेगळी विहीर नसेल, तुमचा कोणाचाच वेगळा पाणवठा नसेल. हळूहळू सुरुवातीला ह्या योजनेला पश्चिम महाराष्ट्रात खूपच चांगला पाठिंबा मिळाला, पण मध्य महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये मात्र लोकांना ते स्वीकारायला थोडासा वेळ लागला.
हम्म.
पण जेव्हा लोकांनी स्वीकारलं त्याची आर्थिक परिणती काय, तर महाराष्ट्रात कोणी एकेकाळी दलित आणि सवर्णांसाठी वेगवेगळे पानवठे होते असं सांगून सुद्धा आता लोकांना विश्वास बसणार नाही, इतकं त्यांचं उत्तुंग कार्य त्या एका गोष्टीमुळे झालं. आणि म्हणून मग महाराष्ट्रातला सामाजिक एकोपा खूप वाढला. मला तर हमाल पंचायत रिक्षावाल्यांसाठी त्यांनी केलेलं जे काम आहे ते देश पातळीवरती एक असं आदर्श काम होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि खास करून कम्युनिस्ट चळवळी या लयाला गेल्या दाक्षिणात्य एक दोन राज्य वगळली तर बंगालमध्ये तो प्रभाव कमी झाला, पण महाराष्ट्रात पुण्याच्या मर्यादेमध्ये तर जेव्हा जेव्हा बाबांनी असा कुठलाही विषय आला तेव्हा प्रत्येक वेळेला एक आंदोलनाची हाक दिली.
हम्म.
बरं, त्यांच्यावर एवढी आढळ लोकांची श्रद्धा होती की एका हाकेवरती रिक्षा चालकाचं आंदोलन उभा करणारे नेते, एका हाकेवरती हमालांसाठी आंदोलन उभा करणारे नेते, अशी त्यांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये होती.
हम्म, हम्म.
आणि पुरोगामी विचार हा बाबा आढावांच्या डीएनए मध्येच होता.
हम्म.
म्हणजे त्याच्याशिवाय म्हणजे मी जेव्हा फुलेवाड्यामध्ये त्यांच्याशी मुलाखतीच्या आधी आणि मुलाखतीच्या नंतर पण बोललो तेव्हा माझ्या लक्षात आलं की या बाबा आढावांच्या विचारातली इतकी सुस्पष्टता फार कमी लोकांमध्ये असते, पण ती पुरोगामीत्व हे त्यांच्या नसानसात भिनलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
समाज हा व्यापक पद्धतीने विचार करणारा हवा. आणि पुन्हा तेच की त्यांचं शेवटचं आंदोलन हे गेल्या वर्षी झालंय जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल घोषित झाला.
हम्म. हम्म. नक्की. धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झालं. पुन्हा हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला.